नाशिकमध्ये पुन्हा गुन्हेगारीचा थरार. पोलिसांकडून सातत्याने सुरू असलेल्या कठोर कारवायानंतरही गुन्हेगारांची दहशत काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. वडाळागावात काल रात्री दहा वाजता एका युवकावर जीवघेणा हल्ला झाला आहे. जखमी युवकाचं नाव विशाल असून तो साठेनगर परिसरात राहतो. मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी विशाल याचा एका महिलेबरोबर वाद झाला होता आणि त्याचाच राग काढण्यासाठी हा हल्ला झाला असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. स्थानिकांनी जखमी अवस्थेत विशालला पाहून पोलिसांना माहिती दिली. क्षणातच इंदिरानगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पोलिसांकडून संशयितांचा शोध सुरू असून तपास वरिष्ठ निरीक्षक मनोहर कारंडे करत आहेत. नाशिकमध्ये पोलिसांची कडक कारवाई सुरू असतानाही गुन्हेगार मात्र अजूनही मोकाटच.